पुणे येथे महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्यातील स्पर्धेत पोलीस आयुक्तालयातील श्वान पथकाने पटकाविला द्वितीय क्रमांक. दिनांक सहा डिसेंबर ते दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत एकोणीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. सदर स्पर्धेत सोलापूर पोलीस आयुक्तालय आस्थापनेवरील स्नुपी या श्वानाला घेऊन पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. श्वान पथकातील स्नुपी या श्वानाने वस्तूच्या वासावरून गुन्हेगारास शोधून आणणे व वासावरून गुन्हेगाराला ओळख परेडमध्ये ओळखणे या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र राज्यात द्वितीय क्रमांक पटकाविला आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली श्वान पथक सोलापूर शहरकडील सहाय्यक फौजदार लक्ष्मण गणगे, पोलीस हवालदार शिवानंद कलशेट्टी व पोलीस शिपाई रतन गनुरे यांनी केली आहे. सदरची माहिती सोलापूर पोलीस आयुक्तालयाकडून शुक्रवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.